नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आपला हा बॅच नंबर 32मधला 380 ते 400च्या आसपास पक्षी शिल्लक आहे. तर आपला पक्षी हा 65 दिवसाचा झाला आहे मित्रांनो, म्हणजे 2 महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत आणि विक्री चालू आहे मित्रांनो. तर आपण 250 रुपये प्रति नगाप्रमाणे मादी आणि 300 रुपये प्रति नगाप्रमाणे नर विक्री चालू आहे. आपण किलोवर देत नाही आणि महाराष्ट्रात कुठेही डिलिव्हरी देत नाही मित्रांनो. माल एकदम खात्रीशीर अंड्यासाठी कावेरी कोंबड्या. आणि ज्यांना कोणाला जर पाहिजे असेल मित्रांनो तर त्यांनी जरूर संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर ह्या कोंबड्या अंड्यासाठी एकदम उत्कृष्ट आहेत. जवळजवळ वर्षात ह्या 210 ते 240 अंडी घालतात मित्रांनो. आणि मटणासाठी सुद्धा, मांसासाठी सुद्धा एकदम चविष्ट आहे.
तर मित्रांनो,
आपला फार्म हा अहमदनगरपासून 55 किलोमीटर दक्षिणेला, पुण्यापासून 100 किलोमीटर पूर्वेला आणि बीडमधून 150 किलोमीटर हे पश्चिमेला आहे. बारामतीपासून 60 किलोमीटर उत्तरेला आहे आपण. तर कोणाला घ्यायचे असेल तर पहा, संपर्क करावा. माल एकदम खात्रीशीर आहे मित्रांनो आणि एकदम फ्रेश आहे, टवटवीत आहे. कोणत्याही कोंबडीचे पंख गेलेले नाहीत किंवा तुम्हाला माल दिसतोय व्हिडिओमध्ये. तर पहा मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल तर जरूर जरूर संपर्क करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Tata, bye bye.